तानाजी मालुसरेंची लढाई जबरदस्त चालू झालेली आहे. दोघांची लढाई पंधरा मिनिटाच्या अंतरावर गेली. जर सेनापती.
हाय, गुड मॉर्निंग गाईस. तर घेऊन येत आहोत आम्ही आता ब्लॉगचा दुसरा भाग, म्हणजेच आज आम्ही जाणार आहोत सिंहगडला. आणि हे बघा, हे आमचा रूम आहेत आणि इथून आम्हाला तोरणा किल्ला दिसतोय. दिसतो तुम्हाला इथून? त्या धुक्का असल्यामुळे दिसत नाहीये. तर आता रेडी झाले सर्व आणि इथून आम्ही जाणार आहोत थेट सिंहगड. आणि बघूया आता मॉर्निंग झाली, मस्त एकदम व्ह्यू पण भेटलाय रूमचा. आता आम्ही आहोत सध्या सिंहगड पासून बारा किलोमीटर अंतरावर आहोत आणि आता इथून जाणार आहोत सरळ सिंहगड आणि त्यानंतर तिकडे आपण कॅप्चर करू काही व्हिडिओ, मग ते ब्लॉगमध्ये टाकतो. चला बाय, रूम सोडतोय आता. हा यांचा रूम आहे आणि हा आमचा रूम आहे. घाट आहे पण रस्ता चांगला आहे. ट्रेकिंगला चालले, अंगावर टेकणार जागा ठेव बाबा. एवढी एवढी इथे थंडी वाजते ना, एकदम क्लायमेट एकदम थंड आहे एकदम. बाईक बघा किती आहेत, एवढी माणसं आलेत. ऍक्च्युली आज संडे असल्या कारण चला. तर फायनली आम्ही आता गडावर पोचलोय, म्हणजे गडाच्या पायथ्याशी आहोत. आणि इथून जास्तीत जास्त पंधरा ते वीस मिनिट लागतात चढायला. पंधरा ते वीस मिनिटं ना?
हो.
आधी कधी खाली होतं का अगोदर हे चढायसाठी?
काय? ते पायथ्यावर नाही ट्रेकिंगचं.
किती होतं? म्हणजे इथून ट्रेकिंग करू शकतो आपण पायथ्यावर?
हो हो, ते एक सव्वा तास लागतो.
सव्वा तास लागतो.
साडेतीन किलोमीटरचा अख्खा डोंगर चढायचा.
अच्छा अच्छा,
एक सव्वा तास लागतो.
चालेल. आम्ही असे आम्ही असे खूप सारे ब्लॉग बघितलेले, त्याच्यामध्ये असं दाखवलेलं दीड दोन तास लागतात चढायला. पण आता इथे डायरेक्ट पायथ्याशी गाडी आल्यामुळे आम्हाला डायरेक्ट पंधरा ते वीस मिनिटात आम्ही पोहोचू वरती. खूप आता हे केलंय. आता ट्रेकिंग जर करायची असेल तर आपण खालून करू शकतो.
तर काल आम्ही जसं राजगडावर गेलेलो तसं तिथे नियोजन जसं होतं ते आम्हाला एवढं आवडलं नाही, पण इथे खूप भारी नियोजन आहे पार्किंगसाठी वगैरे पण आणि गडावर चढासाठी पण. चला बाबा बाबा, गर्दी बघ किती.
गरीब भरपूर असेल तिकडे. दरवाजा गर्दी सांगा आम्हाला.
इथे लिहिलंय बघ माहिती, स्क्रीनशॉट घ्या. पूर्ण मॅप आहे ना.
महाबळेश्वर ह्या साईडला. आपण इकडेच्या बाजूने आलो.
आपण इथे आहोत.
हातवाडा, लोकमान्य टिळकांचा निवास वरती राहिलंच ते.
मी पाहिलेल्या आतापर्यंत लोहगड नंतर सिंहगड तसंच सेम व्यवस्थित आणि प्रॉपर सर्व ठेवलेलं आहे तिथे. आतापर्यंत जे पण पाहिलं आवडलं मला सिंहगडची नियोजन चांगलं आहे, एकदम व्यवस्थित, सर्व व्यवस्थित ठेवलं इथल्या स्थानिकांनी.
इसके अंदर पॅसेज है, वो गुफा जैसे बनाए, केव्स है.
बघूया चला येताना.
माहित नव्हतं ना रे, म्हणून.
वरती अशी खाली तुम्हाला काही खाण्याची गरज नाही, वरती सर्व भेटतं. हॉटेल्स आहेत मोठे मोठे. मॅगी गरम गरम खातोय. फॅमिली सहज येऊ शकते या गडावर. टिळक निवास, इथं टिळकांचा निवास आहे. आधी वरतूनच येऊया जाऊन सरळ. ए
वन विभाग विश्रामगृह आहे रे.
भारी ठेवलं हा बनवून. हा चांगल्या फॅसिलिटी आहेत
हम्म भरपूर फॅसिलिटी नव्हतं. हम्म.
म्हणजे हाय ओके, म्हणजे प्रशासनाने व्यवस्थित काळजी घेतली याची. क्लायमेट पण एकदम भारी आहे, पण पावसाळ्यात तिथे यायला पाहिजे तेव्हाच मजा आहे. समाधीकडे इकडून कल्याण दरवाजा आहे इथे आणि ते समाधीकडे जाणार. बघ ना, असं वाटतं हिमाचलमध्ये आले. हे हिमाचलमध्ये आले.
रिसॉर्टला वगैरे जसं. हम्म.
हे मंदिर जायचं तर आहे सगळीकडे, फक्त पहिला कुठे जायचं ते लागेल. समोर चला, समाधीकडे जाऊ. जिथे आपले
सुभेदार तानाजी मालुसरे.
पालखी घेऊन आलेत महाराजांची.
किती मोगर उद्ध्वस्त करत आले. किल्ल्याचा सरदार उदयभान राठोड तानाजी मालुसरेंची लढाई जबरदस्त चालू झालेली आहे. दोघांची लढाई पंधरा मिनिटाच्या अंतरावर गेली तर सेनापतीच्या त्या तलवार आणि हातामध्ये ढाल तुटली गेली. ढाल तुटल्या गेल्यामुळे थांबू शकत नाही. त्यांनी हातावर वार घ्यायला सुरुवात केली. हातावर वार घेता घेता त्यांचा हात उडवला. हात उडवला गेल्यामुळे थांबू शकत नाही. कमरेचा शेला काढून हाताला गुंडाळलाय आणि आज तुम्ही ह्या ठिकाणी थांबलाय, पवित्र जागा हे ठिकाण आणि ते हात उडवलं ठिकाण. किती मिनिटाचं अंतर लागला तुम्हाला? पंधरा. मग हात उडवल्यापासून इथून सर एका हाताने चाळीस मोगल कापत आले. टोटल किती झाली? त्यांची तलवार त्यांच्या बोटामध्ये आर. याच ठिकाणी तानाजी मालुसरे पूर्ण मावळ्यांना समज आपले सेनापती मरण पावले, मावळे पळायला. मग ज्या कल्याण दरवाजानी सूर्याजी शेलार मामा वर आलेले, तिच्या अवलादी रक्ताच्या थारुळ्यात पडलेला पोरा तू लात मारून चालला कुठे? असा हिमत ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्यावर चाल कर. मग काय घटना घडली? मामाने मारला उडणारा, मामाने मारला उडणारा, दात खाऊन केले वाराला, दात खाऊन केले वाराला, उभा चिरला उदय बाण्याला राजीर. बघा बघा कोंडण्याकडं, बघा बघा कोंडण्याकडं, वीज कडकड निषेध पडपड, हर हर करून वाघ चिरला रती. जय भवानी, जय शिवाजी, हर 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 हर. तानाजी माणसांचा स्वराज्यासाठी बलिदान दिलेल्यांचा जय हिंद.
हा, इथे बघ तलाव पिण्याच्या पाण्याचे.
Hi everyone, so हम हैं यहाँ पे अभी सिंहगड फोर्ट पर एंड इसका थोड़ा सा रिव्यू देना चाहूँगा। पहाड़ों के बीच में है और you can like see the clouds. मैं पीछे का अगर व्यू दिखाऊँ, काफ़ी अच्छा व्यू है क्लाउड्स के बीच में and the weather is really nice. Monsoon season है, फिर भीड़ है यहाँ पर और काफ़ी मेंटेन किया हुआ है. आर्कियोलॉजिकल जो सर्वे ऑफ इंडिया है इंडिया का, तो like they charge fifty rupees fifty rupees और as per the vehicle vehicle के चार्जेस लेते हैं मेनली वो. तो हम स्कूटी एंड बाइक से आए थे तो हमारे फिफ्टी फिफ्टी रुपीज़ लगे. So we are four people from my office only. तो हम सब सिंहगड फोर्ट पे आए हैं, साथ में एंजॉय कर रहे हैं क्लाउड्स के बीच में एंड व्यू काफ़ी अच्छा है. और जो फोर्ट है आपकी, आप इसकी हिस्ट्री आप जब ऑनलाइन सर्च करोगे तो पूरा मराठा एम्पायर से रिलेटेड बहुत सारी इन्फॉर्मेशन आपको मिलेगी. तो साथ में आप मतलब इसकी पूरी हिस्ट्री आप जानोगे और जो भी चीज़ें यहाँ पे रही है तो वो सब आप जानोगे. और उसके साथ साथ मतलब हम कितने बजे पहुँचे थे अभी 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 हमारा यूट्यूब ब्लॉगर है ना, तो हम ग्यारह बजे पहुँचे थे.
हॅलो गाईज, ग्यारह बजे. हाँ, लाइक करो, फॉलो करो, सब्सक्राइब करो.
यस, चैनल का नाम तो बताया ही नहीं.
Aviraj Mhatre blog.
Yes yes yes,
अरे
हाँ, मैं मैं तो वेरी वेल नोन हूँ,
इसको तो आप जानते ही होंगे, आकाश. इंट्रोडक्शन किया है उन्होंने उसका उनका उसको मराठी भी अच्छी तरह आती है.
सीख रहा हूँ.
पायऱ्या कुठे आहेत?
अरे इथं वरती पायऱ्या नाहीत, खाली पायऱ्या आहेत बघ.
तिकडे कल्याण दरवाजा आहे आतमध्ये, धुक्का असल्यामुळे दिसतच नाही कुठे आहे ते. जायचं रोड शोधतोय आम्ही, पण पायऱ्या नाही बोलतो इथं. मग जायचं कुठून? दोर बांधलेत.
तर तिथे जागा खाली उतरायला, ते पोरगी जाऊन खाली बसलेत.
हा तेच.
एकदम भारी, एकदम मस्त मस्त क्लायमेट, पावसाचं वातावरण आणि भारी एकदम क्लायमेट, पूर्ण धुक्क धुक्क, खूप भारी वाटलं एकदम. हा तोफखाना आहे, इथे दारुगोळा वगैरे ठेवायचे.
अनदर थिंग is that ये पूरा हिस्टोरिकल फोर्ट है सिंहगड फोर्ट. सो uh, जो तानाजी महाराज हैं उनसे जुड़ी हुई हिस्ट्री है यहाँ की, because he is one of the prominent warrior in Maratha empire और ये पूरा किला उन्हीं से जुड़ा हुआ है. अगर आप इसकी इसकी पूरी हिस्ट्री आप पढ़ेंगे, हिस्ट्री देखेंगे, ऑनलाइन चेक करेंगे, then you will find many of information.
तुला तो पाहिजे होता ना स्लिप, चल मी घेऊन येतो तुला.
हे बघ, फक्त एक्सेलेटर सोडला.
मस्त.